नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गोपाळकाला आहे आणि आमच्या घरासमोरच शाळा आहे. तर शाळेमध्ये सर्व मुली छान प्रकारे राधा बनून आलेल्या आहेत आणि मुलं श्रीकृष्ण बनवून आलेले आहेत. तर दहीहंडीचा कार्यक्रम आज शाळेमध्ये पार पाडण्यात येत आहे. तर खूप सारा आवाज वगैरे आहे आणि शचीला त्या गोष्टी खूप आवडतात. पण रात्रीपासून तिची तब्येत बरी नाही आहे, तिला नेहमीप्रमाणेच ताप येत आहे, त्यामुळे ती थोडी गुमसुम होती. पण तिथं गेल्यानंतर तिलाही तसंच राधासारखं बनायचं होतं. मग घरी आली, छान प्रकारे तिने ड्रेस वगैरे घातला आणि राधा म्हणून ती शाळेमध्ये गेली. तिथं थोडीशी मजा बघितली आणि बस 10-15 मिनटातच वापस आली, कारण तिला तापेमुळे करमतच नाही आहे एका ठिकाणी. तर वापस आली आणि माझं चालू होतं उत्तरपूजेची तयारी, कारण माझे कामं वगैरे सर्व आवरून झाले होते, पण नैवेद्यही दाखवून झाला. म्हटलं चला आता उत्तरपूजा करून घेऊयात. तर मी काल जे गोकुळाष्टमीची पूजा केलेली होती त्याची आता उत्तरपूजा करून घेतली. माझे सर्व कामं वगैरे झालं, शचीलाही जेवण वगैरे भरवलं आणि आता तिला औषध देऊन झोपवत होते. तर तेच पावसाला सुरुवात झाली, भयंकर असं जोरजोरात पाऊस आमच्याकडे आला. आणि शचीचं बघा काय चालू आहे, तिचं चालू होतं. मी तिला म्हटलं की बाळा बघू दे तुला किती ताप आहे आता, कारण औषध दिल्यानंतर ताप चेक करायचा असतो. तर मी ताप चेक करायला लागले तर ते म्हणते नाही नाही मीच करते, मलाच चेक करायचं आहे, असं तिचं सुरू झालं. आणि स्वतःच घेतलं आणि ठेवलं काखेमध्ये, म्हणते बघ आई मी चेक करते, मी असं करते तसं करते. मुलं जसं जसं बघतात ना तसं तसं ते नवीन नवीन गोष्टी करायला बघतात. तर तिने स्वतःचा ताप वगैरे चेक केला आणि बाईला झोप काही येत नव्हती. आमच्या गप्पा गोष्टी चालूच होत्या. तोच शबूचा कॉल आला आणि त्या म्हणतात वहिनी आम्ही थोड्या वेळात येतो आहे, शची जागी आहे ना? आम्ही म्हटलं हो आम्ही जागीच आहे, या या म्हटलं. आणि थोड्या बस 5-10 मिनिटातच त्या घरी आल्या. काही गप्पा गोष्टी केल्या आमच्यासोबत आणि आमच्यासाठी त्यांनी म्हणजेच मेन म्हणजे शचीसाठी त्यांनी भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे. तर आज दिवसभर त्या शॉपिंगला गेलेल्या होत्या. भर पावसामध्ये त्यांनी शॉपिंग केली. तिकून येता येताही त्या पावसात ओल्या होतच आल्या. म्हणजे तिथंच वेळेवर त्यांनी रेनकोट घेतला आणि रेनकोट घेऊन ते घरी आलेल्या होत्या. आणि मेन म्हणजे तर शचीच्या शॉपिंगसाठीच ते आज बाहेर गेलेले होते. दोघं बहीण भाऊ म्हणजेच छबू आणि केतनदादा दोघांनी शचीसाठी बघा किती सारे कपडे आणलेले आहेत. आणि शचीला तर मग काय मज्जाच मज्जा झाली. आणि तर चला आता त्यांनी जे कपडे आणलेले आहेत ते आपण शचीला ट्राय करून बघूयात. तर हा बघा, हा पहिला ड्रेस आहे. आपण बघू शकता किती छान असा ड्रेस आहे. त्यांनी सर्व जे ड्रेस आणले आहेत ते वेगवेगळ्या पॅटर्नचे आणलेले आहेत. आणि आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे काही फुल बाह्यांचे, काही हाफ बाह्यांचे, काही फुल पॅन्ट, काही शॉर्ट पॅन्ट आणि काही तर फक्त शॉर्ट पॅन्टच आणलेले आहेत, काही नाईट ड्रेससारखे आणलेले आहेत. असे वेगवेगळे आणि वेगवेगळे कलर, वेगवेगळी डिझाईन आणि पॅटर्नही सर्वांचे वेगवेगळे होते. तर शचीलाही ड्रेस खूप आवडले. सोबतच सर्वांवरती डिझाईन वगैरे वेगळी असल्याकारणाने तिला काही याच्यात फुलं, काही याच्यात फुलपाखरू, काही याच्यात चिमणी वगैरे असे जे वेगवेगळे डिझाईन होत्या ना, त्या तिला खूप आवडत होत्या. त्यामुळे तिला खूपच मजा वाटत होती. आणि बाई काय मग मस्त नाचतच होती डायरेक्ट. छबू आताच नाही तर आधीपासून, म्हणजे जेव्हापासून शची झाली ना तेव्हापासून तिच्यासाठी काही ना काही आणतच असता. जेव्हा तिचा जन्म वगैरे झाला आणि आम्ही फर्स्ट टाईम घरी आलो तेव्हा ते 3 महिन्याचीच होती. आणि हे दोघंजणं म्हणजेच केतनदादा आणि छबू दोघंही मुंबईला गेले होते. तर तिकडून येता येता त्यांनी तेव्हाही खूप साऱ्या कपड्यांची शॉपिंग केलेली होती. त्यांना कपडे घ्यायला खरंच खूपच आवडतं आणि शचीसाठी तर भरपूर कपडे ते घेत असतात. तेव्हाही त्यांनी भरपूर कपडे घेतले की ते मला अवघे आता ती 2 वर्षाची झाली तोपर्यंत पुरले. आणि आताही मधामध्येही ते 1-2 वेळा नागपूरला गेल्या होत्या, तेव्हाही त्यांनी खूप सारे कपडे आणलेले होते. म्हणजे तिला मला जास्त करून कपडे घ्यायची गरजच पडली नाही. तिचे मोस्ट ऑफ कपडे ह्या छबूच आणत असतात. तिला साधं नाईट ड्रेस वगैरे किंवा नाईट पॅन्टही घरी घालायसाठी पाहिजे असल्या ते कपडेही छबूच आणत होत्या. मग काय, मग शचीची मज्जा मज्जाच आहे. आणि आतूच्याच नावाने, आणि इवन त्या इथंच होत्या जेव्हा त्या स्टडी वगैरे करत होत्या तर आतूच्याच अंगावर होती जेवण, खाणं पिणं, इव्हन सुशीही आतूच पण हवी होती तिला. तर छबूच्या अंगावरती खूप होती ती. तर चला, शचीसाठी तर त्यांनी खूप सारी शॉपिंग केली आणि सर्व जे ड्रेसेस आहे ते शचीलाही खूप आवडले आणि आम्हालाही खूप आवडले. सर्व ड्रेसेस वगैरे शचीने घालून बघितले. आणि आता रात्र झालेली आहे, शचीला आम्ही झोपवलं वगैरे आणि आम्ही जात आहोत बाहेर, कारण शचीची तर पार्टी झाली पण आमची पार्टी बाकी होती. कारण आता छबू ज्या आहेत त्या गव्हर्मेंट जॉब करतात, त्या बँकेमध्ये जॉबला लागलेल्या आहेत. तर ते कधीपासून चालू होतं त्यांचं की वहिनी या, आपण सर्व एकत्र आल्यानंतर पार्टी करू, पार्टी करू, पण आमचं होतच नव्हतं, टाईमच मिळत नव्हता आणि त्यांनाही मेन टाईम नव्हता. पण आता त्या आलेल्या आहेत आणि सर्व योग जुळून आलेत, तर म्हणत चला जाऊयात हॉटेलमध्ये, छान प्रकारे जेवण वगैरे करू, नंतर पिक्चर वगैरे बघू, असं सर्व आमचं ठरलं. पण शचीच्या तब्येतीमुळे थोडं हो नाही हो नाही आमचं चालू होतं. पण मग तिला झोपू घातलं आणि घरी आत्या मामाजी तर होतेच आणि आम्ही निघालोत बाहेर, हॉटेलमध्ये आलोत. तर इथं श्रीनिवासन म्हणून हॉटेल आहे आमच्या अकोल्यामध्ये, तिथं आम्ही सर्वजण आलोत आणि छान प्रकारे असं मेनू ऑर्डर केला आणि जेवणं वगैरे केले. जेवणं वगैरे गप्पा गोष्टी छान प्रकारे 1-1.5 तास घालवला. नंतर तिथून बोलत बोलत निघालो आणि जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम होणार नाही असं आमचं कधी होतच नाही. पावसाळा असो, हिवाळा असो की उन्हाळा असो, कोणताही ऋतू असला तरी आमचं आईस्क्रीम हे ठरलेलंच असतं. तर मग काय, जेवण वगैरे झालं आणि आमचा मोर्चा जो आहे तो वळाला आईस्क्रीमकडे. तर शशीचे बाबा बोलले की चला इथं छान अशी नॅचरल आईस्क्रीम मिळते, आपण तिथं जाऊयात. तर आमच्या इथं जो गोरक्षण रोड आहे तिथंच नॅचरल आईस्क्रीम म्हणून एक पार्लर आहे, आम्ही तिथं आलो. तिथं छान प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या आईस्क्रीम ज्या होत्या त्या आम्ही घेतल्या आणि सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारच्या आईस्क्रीम टेस्ट केल्या. सर्वांनी आम्ही शेअर करून खाल्ल्यामुळे आम्हाला सर्वांच्या वेगवेगळ्या ज्या आईस्क्रीम होत्या ते टेस्ट करायला मिळाल्या. आमच्या आईस्क्रीम वगैरे खाऊन झाल्यानंतर शचीचे बाबा, केतनदादा आणि छबू हे तिघंजणं गेलेत पिक्चर बघायला आणि मी आले घरी. मी शचीला झोपवलं वगैरे आणि शचीचे बाबा जेव्हा पिक्चर वगैरे बघून 2-2:30 वाजता घरी आल्या तेव्हा शचीला परत जाग आली आणि हे बघा आता बाबासोबत काही गप्पा गोष्टी करत आहे.
तुला कोण आवडते? आ? बाबा आवडतात? आई नाही आवडत? आई आवडते. मी आवडतो. अजून? आप्पा आवडतात. अजून? आजी पण आवडते. अजून? आतू आवडते का? आणि काका? काकाही आवडते का? आणि मामा?
चला तर मंडळी, या दोघं बापलेकांना जशी जशी रात्र होत आहे तसा दिवस निघत आहे, पण मला येत आहे झोप आणि मी माझा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.